Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव शहरातील एका अल्पवयीन मुलीच्या ओळखीचा फायदा घेऊन आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार वय वर्ष बावीस या नराधमाने ओळखीचा फायदा घेत आपला मित्र मुशरफा खान गुलशर खान पठाण वय वर्ष बावीस या नराधमाने आम्हाला तुझ्यासोबत काही बोलायचे आहे असे सांगून घरी त्यांनी मला घरी बोलून आरोपी मुशरफा खान यांनी मला घरात बोलून बाहेरून दरवाजा लावला व आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार यांनी मला हात धरून मला बळजबरीने ओढले व मी त्यास विरोध केला. तू मला बोलण्याकरिता बोलावले हे तू काय करतोस, असे करू नकोस असे पीडितेने विनंती केली. हर्षद खान अशरफ खान इनामदार यास दूर लोटून तिने पळण्याचा प्रयत्न केला, आरडाओरडा केला व घरातून बाहेर आली. त्यावेळी आजूबाजूच्या महिला जमा होऊन मला गर्दीतून त्यांनी बाहेर काढून दिले व घरी निघून गेल्यावर माझ्या मोठ्या बहिणीला हा प्रकार सांगितला व पीडित मुलीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस भांदवी कलम तीनशे चोपन्न बाल कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण अधीक्षक विक्रम जायभाय यांच्या जायभावे यांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन हे तपास करीत आहेत. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांच्यासह पोलीस शिपाई भास्कर पवार, प्रवीण मोरे, अनिल जाधव यांनी मालेगाव न्यायालयात हजर केले. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.